आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. वर्षीय मुलीच्या पोटात सापडले मुठभर खडे, महात्मा फुले योजनेअंतर्गत झाले मोफत सुखरूप निदान. निफाड तालुक्यातील पालखेड मिरचीचे येथील एका चौदा वर्षीय मुलीच्या पोटात जवळपास मुठभर किडनी स्टोन आढळून आले. हे खडे जवळपास ऐंशी ते नव्वद असल्याचे डॉक्टर मयूर पंजाबी यांनी सांगितले. यामुळे नागरिकांनी आपल्या मुलांसह आपली देखील काळजी घ्यावी, पाणी भरपूर प्यावे, नॉनव्हेज आहार टाळावा, यासह काय काळजी घेणे गरजेचे आहे याची सविस्तर माहिती त्यांनी G मराठी सोबत बोलताना दिली. तर या संदर्भात नेमक्या काय वेदना होत होत्या याची देखील माहिती सदर मुलीकडून जाणून घेतली.
की आमच्याकडे एक पेशंट सध्या रिसेंटली आली होती, मनीषा धिवार, तिचं वय चौदा वर्ष आहे. ती पेशंट गेल्या दोन वर्षापासून अं, फार त्रासित होती. तिने बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतलं, पण तिला काही इलाज झाला नाही. शेवटी आम्ही तिचं निदान केलं आणि तिच्या राईट उजव्या किडनीमध्ये तीस एम एमचा एक मोठा खडा होता, जिचा त्रास तिला सतत पोट दुखणं, रक्ताची लघवी असे लक्षणं होत होते. तर तिला एक्सरे आणि सोनोग्राफी केल्यानंतर ते लक्षात आल्यानंतर तिचं आम्ही ऑपरेशन केलं. तर ऑपरेशन केल्यानंतर जवळपास तिच्या किडनीमधून नव्वद ते पंच्याण्णव खडे निघाले, छोटे छोटे तुकडे करून, जो मोठा खडा धरून तीस सेंटीमीटरचा होता, तीस तीस मिलीमीटरचा होता. हे ऑपरेशन करायला आपल्याकडे डॉक्टर प्रणव छाजेड सर आले आणि त्याच्यानंतर तिला चार ते पाच दिवस उपचार लागले, पण उपचारानंतर ती आता खूप बरी आहे. आणि हे ऑपरेशन आपण महात्मा ज्योतिबा जन आरोग्य योजनेमध्ये मोफत केलं आहे. तर आमचे माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपल्या सर्व ज्यांना मुतखडा किंवा प्रोस्टेट असे काही त्रास आहेत त्यांनी आपल्या हॉस्पिटलला संपर्क करावा. जे आपल्याला सरकार योजना देत आहे त्या अंतर्गत मोफत इलाज घ्यावा, हे मला सांगू इच्छितो. या व्यतिरिक्त मी हे पण सांगतो की मुतखडा हा फार कॉमन आहे. उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची कमी पिणं, पाणी कमी पिणं, वेळेवर पाणी न पिणं, लघवीला लवकर लवकर न जाणं, हे सगळ्या गोष्टींकडे सगळे पालकांनी लक्ष दिलं पाहिजे आणि सगळ्यांनी आपलं स्वतःची दक्षता घेतली पाहिजे. युरिक ॲसिड वाढतात, युरिक ॲसिडचे स्टोन तयार होतात. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी नॉनव्हेजचं प्रमाण कमी करणे, डाळीचे पदार्थ कमी करणे, मोड आलेले कडधान्य थोडे कमी खाणे, ब्रेड बिस्किट हे कमी करणे व रेग्युलर दिवसातनं कमीत कमी चार लिटर पाणी पिणे हे सगळ्यात सोपे आपल्याला पर्याय आहेत की मूतखडा जास्त वाढू नये. आणि मूतखडा वाढल्यानंतर त्याचा परिणाम किडनीवर होतो आणि ती किडनी पुढे जाऊन निकामी होऊ शकते. जसं या मुलीने दोन वर्ष टाळलं होतं, बऱ्यापैकी किडनीला तिला सूज आली होती, त्याच्या किडनीमध्ये पस झालेलं होतं. मूतखड्यानंतर बऱ्यापैकी पस पण आम्ही काढला आणि तिला औषधं लागली. तर जवळ जवळच्या डॉक्टरांकडनं जाऊन आपण लवकरात लवकर संपर्क करणं किंवा तुम्ही आमच्याकडे आले तर आमच्याकडे मोफत सल्ला पण आहे मूतखड्यावर. कधी पण तुम्ही येऊन आम्हाला भेटू शकतात आणि लवकरात लवकर त्याचा इलाज करून घ्या. या इलाजासाठी मी तुम्हाला सांगतो की आमच्याकडे शंभर टक्के मोफत उपचार योजनामधून आहे. धन्यवाद.
मला किडनी स्टोन होतं आणि तीस एम एमचं होतं. मी खूप जागी दोन वर्षापासून हे म्हणजे त्रास होत होता, पण कुठंही नीट उपचार केला नाही. मी ओम हॉस्पिटलमध्ये आले, त्यांनी सांगितलं तीस एम एमचा खडा आहे, ते ऑपरेशन नीट होईल. त्यांनी खूप उपचार केले आणि दोन तीन दिवसातच ऑपरेशन केलं आणि ते काढून घेतलं. मा माझ्या पोटात कमीत कमी नव्वद पंच्याण्णव खडे निघाले. आणि या ओम हॉस्पिटलमध्ये मला महात्मा फुले ज्योतिबा या यांचे मोफत इलाज इलाज भेटले होते.